बोलवाड गावात राजकीय भूकंप सचिन कांबळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड सांगली जिल्ह्यातील बोलवाड गाव हे नेहमीच चर्चेत असणारं गाव म्हणून ओळखलं जातं या गावात आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सचिन कांबळे सुहास पाटील हे गावात काम करत होते बोलवाड ग्रामपंचायत मध्ये सुहास पाटील गटाची सध्या सत्ता आहे सचिन कांबळे गटाचे पाच सदस्य आहेत तरी सचिन कांबळे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे गावच्या सर्वांगीण विकासासाठी सुहास पाटील सचिन कांबळे गावच्या विकासासाठी एकत्र आले आहेत राजकारणामध्ये काही होऊ शकतं याच उत्तम उदाहरण म्हणजे बोलवाड गाव इथून पुढच्या काळात सुद्धा जिल्हा परिषद समिती निवडणुकीमध्ये एकत्र राहूनच काम करणार असल्याची माहिती देण्यात आली इथून पुढच्या काही दिवसांमध्ये बोलवाड गावचा चेहरा मोहरा बदलून टाकणार असल्याची माहिती नूतन उपसरपंच सचिन कांबळे यांनी दिली आहे या ठिकाणी निवड घोषित झालेली होती त्या निवडीमध्ये माझी या ठिकाणी बिनोद निवड म्हणून घोषित झालेली आहे यापूर्वी गोरवाड गावामध्ये माननीय सुहासदा पाटील व आमचा असा दोन गट या गावामध्ये होते आणि दोन्ही गटाच्या संघर्षामुळे गोरवाड गावातील विकास कामांना खेळ बसलेली होती आणि राजकीय वैमनुष्य व वैरश्य असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या वरती गेल्या काही वर्षापासून गुन्हेसुद्धा दाखल झाले सुद्धा या गावामात आणि गावामध्ये या ठिकाणी झाले नव्हती पण या गावामध्ये शांततेचं वातावरण निर्माण व्हावं या गावामध्ये विकास कामं ज्वारात व्हावीत आणि बोलवाड गावाचं नाव या ठिकाणी गेल्या पाच सात आठ वर्षापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये बोलवाड गावाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन तालुक्यातील नागरिकांचा किंवा प्रशासनाचा एक वेगळा झालेला होता त्याच्यावर मूटमाती व्हायला पाहिजे या ठिकाणी बोलवाड गावाचा विकास व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मान्य सुहासदा पाटील यांनी निर्णय घेतला की आपण या ठिकाणी दोन्ही पॅनेल एकत्र करून इथून पुढच्या काळामध्ये बोलवाड गावचा विकास जास्तीत जास्त करूया आणि बोलवाड गावचं नाव या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव यासाठी आपण दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी बोलवड गावचं नाव आदर्श निर्माण करूया या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर आज त्यांनी व त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी उपसरपंच पद त्या ठिकाणी आमच्या गटाला म्हणजेच आजची ही जी निवड झाली ती बिनिवड केली त्याबद्दल मान्य सुहादादानांचं सरपंच असतील माजी उपसरपंच नरगाजी साहेब असतील सर्व सदस्य असतील त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये जे गावामध्ये आपल्या रखडलेली कामे आहेत ती काम इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मान्य सुदा पाटील व मी स्वतः व सर्व सदस्य माजी सरपंच यांना सोबत घेऊन गावच्या नागरिकांना सोबत घेऊन ज्या अडचणी असतील त्या अड्या अडचणी सोडवण्यावर या ठिकाणी आम्ही योगदान देणार आहोत असे जाहीर करतो जय जा भीम जय शिवराय जय संविधान महानकर न्यूप साठी परशुराम बनसोडे खटाव ताजा बातम्यांसाठी महान करीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा